परीक्षिती राजा हा भगवत भक्त आहे. त्याच्या पाठीमागे त्याचा पूर्वजन्माचा संचय आहे. त्याच्या घरामध्ये भगवत भक्त जन्माला आलाय. त्याच्या घरामध्ये त्याची आजी द्रौपदी ही मोठी भगवत भक्त आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची सख्खी बहीण सुभद्रा, त्या सुभद्रेपेक्षाही अधिक प्रेम भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं द्रौपदीवर आहे. द्रौपदीचं जेव्हा वस्त्रहरण झालं ना, तेव्हा माझा भगवान श्रीकृष्ण वस्त्र अवतार झाला. भागवतामध्ये असं सांगितलं महाराज, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने द्रौपदीला नऊशे नव्याण्णव साड्या पुरवल्या आणि त्या वस्त्रहरण होत असताना द्रौपदीने भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकडे धावा केला. द्रौपदीने आवाज दिला,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियला.
भगवान परमात्मा प्रगट झाले. देवा, एवढा उशीर का बरं केला? देव म्हटले, द्रौपदी अगं मी इथंच होतो, पण तू मला हाक काय मारली? कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया. मला द्वारकेला जावं लागलं आणि मग यावं लागलं म्हणून वेळ झाला. ऐका बरं का, हे द्रौपदीचं नाही सांगत मी, आपलं सांगतोय. संकटामध्ये माणसाचा खरा स्वभाव प्रगट होतो बरं का. अमावस्याची रात्र आहे, गावामध्ये व्यक्ती भजनाला गेलाय, रात्रीचे बारा वाजलेले आहे, किर अंधार आहे. आता तो आपल्या घराकडे वस्तीला निघालेला आहे, एकटाच आहे. ज्या रस्त्याने चाललाय त्या रस्त्यामध्ये एक चिंचाचं भलं मोठं झाड आहे आणि त्या झाडाखालून जात असताना किर अंधार, अमावस्याची रात्र, अंधार मी म्हणतोय, इकडे तिकडे कोणीही नाही, कोणती गाडीही नाही, फक्त अंधार अंधार अंधारच दिसतोय. आणि त्या चिंचेच्या झाडाखालून चाललेलं आहे. मला सांगा, त्या व्यक्तीला कुणाची आठवण येईल हो? बायकोची, हा नवऱ्याची? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण असं म्हणतो ना तो. दुःखामध्ये माणसाचा खरा स्वभाव प्रगट होत असतो. बऱ्याच वेळेला माणसं दुःख झालं ना तर लोक रामकृष्ण हरी म्हणतात. एखाद्या वेळेस काही बिघड झालं आणि मधीच गाडी थांबली तर म्हणतो राम राम राम, काहीतरी केलं पाहिजे लवकर. देवाची आठवण होते बरं का माणसाला. दुःखामध्ये खरा स्वभाव प्रगट होतो. द्रौपदीने देवाची आळवणूक केली, देव प्रगट झाला, वस्त्र अवतार झाला. द्रौपदीचं चरित्र इथं सांगण्यात आलं.
दुर्योधन मरणासन्न अवस्थेमध्ये प्राप्त झालेला होता आणि त्या दुर्योधनाला भेटण्याकरता अश्वत्थामा गेला. तुम्ही ऐकताय ना, फार महत्वाचं सांगतोय, मुख्य विषयाला आपण प्रारंभ केलाय. अश्वत्थामा केला आणि दुर्योधनाला विचारलं, दुर्योधना कसं चाललंय, युद्ध वगैरे झालं होतं, दुर्योधन आता मरणार होता. अश्वत्थाम्याने विचारलं, दुर्योधना कसं चाललंय? दुर्योधन म्हटलं, मरतोय आता आणि काय कसं चाललंय. अश्वत्थामा काय म्हटला माहितीये का त्याला? अरे सेनांचा सेनापती तुला मला करायला सांगितलं होतं, तू मला केलं नाही, त्यामुळे तुला आता मरावं लागतंय. वाईटाचे विचार कसे असतात बघा. दुर्योधनाने विचार केला, आता मी मरतोय ना, मरता मरता कोणी मरतय का, म्हणून त्या अश्वत्थाम्याला सांगितलं, जा तुला आता सेनांचा अधिपती केलं, जा. अश्वत्थाम्याला सुद्धा बरं वाटलं बरं का. ब्राह्मणाचा पोरगा होता पण कमी डोक्याचा होता. तो अश्वत्थामा म्हटला, मला आता सेनांचा अधिपती केलंय ना, जातो त्या पांडवांचे मुंडके छाटून तुझ्या समोर घेऊन येतो. ऐका नीट ऐका. रात्रीची वेळ, राहुटीमध्ये पाच पांडव झोपलेत असं अश्वत्थाम्याला वाटलं, पण ते पांडव नव्हते, पांडवांचे पाच पुत्र होते, पाच पांडवांपासून झालेले. तर अश्वत्थाम्याने रात्रीत त्याची कत्तल केली. अंधार होता, कळालं नाही पांडव आहेत की पांडवांचे पुत्र. त्या पाची पांडवांचे मुलांची अशी मस्तक त्या अश्वत्थाम्याने घेतली. त्याला वाटलं पांडवच आहेत का काय. ती अशी पाची पांडवांची मस्तक घेतली त्या दुर्योधनाकडे गेला आणि त्या दुर्योधनाला म्हटलं, अरे तू मला आधी सेनापती केलं तर आधी त्यांची मस्तकं छाटली असती, बघ ही पाच पांडवांची मस्तक घेऊन आलो, कर तुला काय करायचंय ते. त्या रात्रीची वेळ होती, त्यांना नीट कळालं नाही. अरे ते भीमाचं मस्तक माझ्याकडे दे रे. कोण म्हटलं? दुर्योधन म्हटलं अश्वत्थाम्याला, भीमाचं मस्तक माझ्याकडे दे. असं मोठं मस्तक पाहिलं आणि त्या अश्वत्थाम्याने ते भीमाचं मस्तक समजून भीमाच्या मुलाचं मस्तक होतं ते, आणि त्या दुर्योधनाच्या हातात दिलं. ऐका बरं का, जसं त्या दुर्योधनाच्या हातात दिलं, ते दिल्यानंतर त्या दुर्योधनाने ते मस्तक असं दाबलं. दाबल्याबरोबर ते मस्तक दबलं. दबल्याबरोबर त्याने असं टाकून दिलं. अरे तो म्हटला, हे दुर्योधना दुर्योधन म्हटलं हे मस्तक भीमाचं नाही, भीमाच्या मुलाचं असू शकतं. भीमाला मी चांगला ओळखतो. दुर्योधन भीमाला घाबरणारा होता बरं का, फार घाबरत होता. असं म्हणतात भीम जेव्हा लहान होता तेव्हा कुंती स्तनपान त्याला करवत होती. तेवढ्यात एक पिसाळलेला हत्ती असा निघाला. नेमकी तो भीमाच्या आणि कुंतीच्या दिशेने आला. कुंतीला असं वाटलं की आता आपण दोघेही मरू, म्हणून घाईघाईमध्ये हातामधला भीम खाली पडला. लहान मुलगा खाली पडला, तो भीम नेमकी एका दगडावर पडला, डोकं आपटलं. कुंतीला असं वाटलं माझा भीम मेला. खाली पाहिलं हनुमान महाराज, खाली पाहिलं, ज्या दगडावर पडला होता भीम हसत होता आणि दगड फुटला होता.
बलाढ्य होता ना तो भीम, बलाढ्य होता. ते भीमाचं मस्तक माझ्याकडे देते. भीमाचं मस्तक त्या दुर्योधनाने दाबलं, पण ते दबलं. कळालं दुर्योधनाला हे मस्तक दुर्य भीमाचं नाहीये, भीमाच्या मुलाचं असेल. आणि नीट जेव्हा पारखून पाहिलं तेव्हा दुर्योधनाने पाहिलं पाच पांडवांचं ते मस्तक नव्हतं, पांडवाच्या मुलाचं होतं. दुर्योधन वाईट वागला होता, पण त्या दुर्योधनाच्या पण डोळ्यात पाणी आलं बरं का. अरे अश्वत्थाम्या, काय केलं तू हे? आमच्या कुळाचे कुळदीपक होते, आता आमचा वंश कसा वाढेल? पळ आता, तो अर्जुन येईल तुला मारेल, पळ. असं म्हटल्यानंतर इकडे सकाळची वेळ झाली. द्रौपदी राहुटीमध्ये गेली, हंबरडा फोडला त्या आईने. आपली पाचही मुलं रात्रीत कत्तल झालेली होते. आणि द्रौपदीने पण केला, जोपर्यंत माझ्या मुलाला मारणारा वैरी माझ्या डोळ्यासमोर तुम्ही हजर करत नाही तोपर्यंत मी अन्नही ग्रहण करणार नाही आणि पाणीही सेवन करणार नाही. पाची पांडव एकत्र झाले. कुणी मारलं माझ्या मुलांना, त्याला धरून आणा. कळालं अश्वत्थाम्याने मारलं. अश्वत्थाम्याला पकडलं आणि पकडल्यानंतर द्रौपदीच्या समोर आणून उभं केलं. द्रौपदी, मारू का याला? आता त्या अश्वत्थाम्याला पकडल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला चिंता लागली. या जर अश्वत्थाम्याला मार असं जर द्रौपदी म्हटली तर सप्त चिरंजीवांपैकी पहिलं चिरंजीवाचं नाव आहे अश्वत्थामा. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमंश बिभीषण कृपा परशुरामश सप्त येते चिरंजीविनः. जमलंय आता, जमायला लागलंय आपल्याला. अश्वत्थाम्याचं पहिलं नाव आहे. न जाणो द्रौपदीने सांगितलं याला मार तर माझा शब्द खोटा होईल. अश्वत्थामा चिरंजीव आहे. सात लोक चिरंजीव आहेत बरं का आपल्या या जगाच्या पाठीवर. अश्वत्थामा, व्यासमुनी, बलिर व्यासो, हनुमान, बिभीषण, कृपाचार्य आणि परशुराम हे सप्त लोक चिरंजीव आहेत. अजूनही हनुमंतराय चिरंजीव दिसतात काही काही लोकांना. परशुराम चिरंजीव आहेत, व्यासमुनी चिरंजीव आहे, आजही काही काही लोकांना दिसतात चिरंजीव, कधी न मरणारे ते चिरंजीव. द्रौपदीने जर सांगितलं ना याला मार तर हे खोटं ठरेल. मग काय करायचं? भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने आपली माया द्रौपदीच्या अंतकरणामध्ये घातली आणि अर्जुनाने विचारलं, द्रौपदी काय करायचं याला बोल, मारू का? द्रौपदी जे बोलली ते फार महत्वाचं आहे. द्रौपदी बोलते, मुच्यता मुच्यतामेश, याला सोडून द्या. अरे स्वतःच्या पोटचा गोळा गेल्यानंतर किती दुःख होतं या द्रौपदीला विचार अर्जुना. स्वतःचा पोट पोटचा मुलगा मेल्यानंतर किती दुःख होतं मला माहिती आहे. याला मारल्यानंतर याच्या आईला सुद्धा दुःख होईल. जाऊ दे ना, आता माझी मुलं परत येणार आहे का? काय श्रेष्ठ भक्ती असेल बघा. तुकाराम महाराजांनी त्या भक्तीचं वर्णन केलंय. ठेविले आनंद
तैसे जे रहावे, ठेविले अनंते तैसे जे रहावे.
ठेविले अनंते तैसे जे राहावे, ठेविले अनंते तैसे जे राहावे.
ठेविले अनंते तैसे रहावे, ठेविले अनंते तैसे रहावे.
ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे.
चित्ती असू द्यावे समाधान.
समाधान.
वा वा वा. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. द्रौपदीने सांगितलं पाची पांडवांना, जाऊ द्या या अश्वत्थाम्याला सोडून द्या. माझा मुलगा, माझी मुलं गेली, मेली, देवाघरी गेली, परत न येण्याकरता गेली. आता याला मारल्यानंतर ते येणार आहेत का? येणार नाही. मग काय करा, याचा अपमान करा. विद्वानाचा अपमान हे सगळ्यात मोठा अपमान त्याच्या जीवनातला आहे. याला मारून चालत नाही. भीमाने विचारलं धर्मराजाला, काय करू याचं? म्हटलं याला जखम करा, त्याचा मणी काढून घ्या, याला गावाबाहेर काढून द्या. ब्राह्मणाला सगळ्यात मोठा अपमान वाळीत टाकणं असतं. याला इथे ठेवू नका, याला गावाच्या बाहेर काढून द्या. अश्वत्थाम्याला गावाच्या बाहेर काढून दिलं. ऐकताय तुम्ही, आपल्याकडे वीस मिनिटं बाकी आहेत. जाता जाता त्या अश्वत्थाम्याने पाची पांडवांवर ब्रह्मास्त्र सोडलं आणि उत्तरेवर ब्रह्मास्त्र सोडलं. एकमेव उत्तरेच्या गर्भामध्ये पाची पांडवांचा कुलदीपक वाढत होता, त्याचं नाव होतं परीक्षित राजा. पाची पांडवांनी आपल्या विद्येने, आपल्याकडे असलेल्या कौशल्याने ते ब्रह्मास्त्र परतून लावलं, पण उत्तरेला ते काही शक्य झालं नाही. वेदना होऊ लागल्या. ती भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकडे धावा करू लागली. कृष्णा धावरे लवकरी, संकट पडेले भारी, आले विघ्न निवारी, तू आमचा कैवारी. बऱ्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये जर दुःख झालं ना, तर आपण उगाच कुणालाही सांगत बसतो आपलं दुःख.
शेजारच्याला सांगत बसतो, शेजारचा मनात म्हणतो बरं झालं याला असंच पाहिजे. बरेच वेळेला असं लोक पाहायला भेटतात आपल्याला. आपलं दुःख कोणालाही सांगू नये. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. कधीतरी आपल्या जीवनामध्ये जर दुःख झालं ना, जा पांडुरंगाच्या समोर, जा भैरवनाथाच्या समोर, डोळ्यामधून अश्रू बाहेर काढा, मोठमोठ्याने त्याला आपलं दुःख सांगा, आपला आनंद सांगा. आपल्या जीवनामध्ये झालेलं दुःख तो निवारण करण्याची त्याच्यामध्ये ती ताकद आहे. आपण उगाचच त्यांना दुःख सांगतो, तो काहीच करू शकत नाही. जीवनामध्ये जास्त दुःखालाही किंमत देऊ नका आणि जीवनामध्ये जास्त आनंदालाही किंमत देऊ नका. जास्त आनंद झालेली व्यक्ती लोक मेलेली पाहायला मिळतात आणि जास्त दुःखी झालेली लोक सुद्धा मेलेली पाहायला मिळतात. म्हणून मनुष्याची दशा कशी असावी त्याच्याकरता तुकाराम महाराजांनी एक अभंगच रचलाय. साधकाची दशा असावी उदास, उपाधी नसावी अंतर्बाह्य, लोलुप्यता काय निद्रे ते जिनावे, भोजन करावे परिमित. दुःख झालंय कुणाला सांगावं? संतांना सांगावं. दुःख निवारण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. गर्भामध्ये परीक्षिती राजा वाढतोय, ब्रह्मास्त्र सोडलंय, वेदना होऊ लागल्या. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकडे धावा केल्या, धावा केला. देव म्हटलं मी तुझं ब्रह्मास्त्र निवारण करतो, पण माझे दोन नियम आहेत. एक, आधी काहीतरी मी घेतो आणि मग देतो. तू मला काहीतरी दे, मग मी तुला देतो. देवा काय पाहिजे तुला? आतापर्यंत माझ्या पतिदेवांचं तू सांभाळ करत आला, तुझा वरद हस्त आमच्या सगळ्या पांडव कुळावर आहे, म्हणून आम्ही जिवंत आहोत. काय पाहिजे? तुझंच आहे सगळं हे. हे सगळं जग कुणाचं आहे हो? हा, आपल्या नावावर असलेली दोन एकर कुणाची आहे? आपली. मागच्या जन्मामध्ये होती का? आपण गेल्यानंतर तरी आपल्या नावावर राहणार आहे का? पोरं म्हणतात सातबाऱ्यावर नाव चढून घ्या. आपलं काही नाही महाराज, पण उगाचच आपण दुसऱ्याची बांध कोरत राहतो आपल्या पोरासाठी, आणि तोच पोरगा आपल्या वृद्ध काळामध्ये आपल्याला घराच्या बाहेर काढतो. कशा करता दुसऱ्याचे बांध कोरायचे, कशा करता दुसऱ्याशी वाईट वागायचं, असं करायचं नाही. भांडत असेल आपला भाऊ एका पाबारीसाठी, देऊन टाका त्याला, काही फरक पडत नाही. आपण काही येताना घेऊन आलो नाही, जाताना इथं घेऊन जाणार. त्यांच्या कर्मानुसार त्यांना जी जमीन मिळणार ते मिळणारच आहे. आपल्या कर्मानुसार आपल्याला मिळालं, तसं त्यांच्या मुलांच्या कर्मानुसार त्यांना ते कर्म कर्मानुसार त्यांना भेटत राहणार आहे. उगाचच भांडणं तण तण तणणे करण्यापेक्षा मागत असेल भाऊ त्याला मोकळ्या मनाने देऊन टाका थोडंफार, कारण की हे आपलं नाहीच ना. आपण गेल्यानंतर हे दुसऱ्याच्या नावावर होणार आहे, आपल्या आधी ते दुसऱ्याच्या नावावर होत होतं. उगाचच दुःख करून घेण्याचा काही विचार करायचा नाही. त्याने विचारलं हे कशा करता?
मग त्या अश्वत्थाम्याने सोडलेलं ब्रह्मास्त्र निवारण करायचं होतं. भगवान परमात्मा म्हटलं मला काहीतरी दे. म्हटले काय देऊ? उत्तरा म्हणते काय देऊ देवा तुला? देवाने सांगितलं मला आईत्व पाहिजे. तुमच्या लक्षात येतं मी काय बोलतो ते? आईत्व पाहिजे. गर्भाचं निवारण गर्भामध्ये प्रवेश केल्याशिवाय होणार नाही आणि गर्भामधून बाहेर आल्यानंतर तू माझी आई होणार आहे. मी गर्भामध्ये प्रवेश करतो. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सूक्ष्म रूप धारण केलं. उत्तरेच्या गर्भामध्ये देवाने प्रवेश केला. जे काही ब्रह्मास्त्र अश्वत्थ अश्वत्थाम्याने सोडलं होतं त्याचं निवारण केलं गदेने आणि बाहेर आले आणि आईत्व सिद्ध केला.